मलाही वाटतं का तुमची लाईफ इझी नाही आहे, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी या कठीण आहेत. तर प्रत्येकाने ही गोष्ट ऐकणं खूप महत्त्वाची आहे. ही गोष्ट आहे एका राजाची. त्या राजाला होते चार मुलं, चार राजकुमार. नुकतेच हे चार राजकुमार त्यांचे गुरुकुलची शिक्षा घेऊन, शिक्षण घेऊन परत आले असतात. बारा वर्षांनी गुरुकुलचे शिक्षण घेऊन परत आले. त्या काळी होतं गुरुकुल. सो गुरुकुलला ते लहानपणी मुलांना पाठवायचे आणि बारा वर्षांनी परत यायचे. सो परत आल्यानंतर राजा डिसाईड करतो की त्यातला जो सगळ्यात मोठा मुलगा असतो त्याला आता राजा बनवायचा, राज्याभिषेक करायचा त्याला आणि त्याला आपली राजाची जबाबदारी द्यायची. सो एक पण एका दिवसात असं काही घडतं की त्याला राजा बनवण्याऐवजी त्याला चौदा वर्ष वनवासात पाठवलं जातं. सो ही कथा तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की ही कथा आहे ऑफकोर्स बरोबर ओळखलात, रामाची, नारायण रूपी रामाची, नारायणाचा आठवा अवतार रामाची. तुम्हाला माहिती असेल ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्मा म्हणजे निर्माता, विष्णू म्हणजे लिहितो आपली कथा, आपल्या लाईफमध्ये काय होणार, आणि Shivji is a destroyer. So moral of the story, जे नारायण रूपी राम होते त्यांनी काल जो मुलगा राजा हो म्हणून डिक्लेअर झाला होतो तो आज चौदा वर्षात वनवासात जातो. ही त्याच्या आयुष्यातील खूप मोठी गोष्ट आहे. सो आणि ते देखील त्याची बायको त्याच्यासोबत यायला तयार होते, त्याचा सख्खा भाऊ यायला तयार होतो. सो चौदा वर्ष हे वनवासात जातात. कहाणी इथे संपलेली नाही आहे. हा एक कठीण भाग तुम्हाला वाटला असेल तो कठीण भाग सांगितला. तर नेक्स्ट भाग, ज्याचे चौदा वर्ष पूर्ण होत आली असतात, तेरा वर्ष होतात पूर्ण, तेव्हा त्याच्या बायकोला म्हणजे सीतेला, सीतेचं अपहरण होतं, किडनॅपिंग होते रावणाकडून. जस्ट जेव्हा चौदा वर्ष पूर्ण होण्या जस्ट आधी किडनॅप होते. आणि त्याच्यामध्ये ऑफकोर्स राम तिथे जाऊन, तिथे पण एक कठीण भाग असतो ते तो जिथे रावणाने सीतेला घेऊन गेले असतात ते समुद्रापलीकडचा भाग असतो. सो तिथे पोहोचण्यासाठी त्यांनी ते एक अशक्य गोष्ट असते. ही देखील गोष्ट सोपी नव्हती. सीतेला किडनॅप केलेला रावणाकडनं परत त्यांना तिकडून त्या समुद्रावरून अशक्य वाटणारी गोष्ट म्हणजे त्यांनी ब्रिज बांधला. सो ही एक गोष्ट अशक्य. इथे देखील गोष्ट संपली नाही. रामाने रावणावर विजय मिळवला, ही एक छान जरी गोष्ट असेल तरी इथे ही देखील कहाणी संपलेली नाहीये. विजय मिळवला मिळवला जेव्हा असं वाटतं अरे वा आता राम सीता एकत्र होणार, नाही नाही, अजूनही कहाणी संपली नाही. तिथल्या लोकांनी सीतेच्या पवित्रतेवर बोट दाखवलं, त्याच्यामुळे सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली. ऑफकोर्स सीता ही एकदम पवित्र होती. सो अग्निपरीक्षेमध्ये तिने दिली. आणि मग तेच राम, सीता, लक्ष्मण जेव्हा पुन्हा अयोध्येला रिटर्न आले, तर आता असं वाटलं असेल की खूप सगळं छान होईल. पण हा अजूनही कहाणी संपली, पुन्हा तोच मुद्दा कुजबूज चालू झाली की तेच तोच मुद्दा की सुरू झाला सीतेच्या पवित्रतेबद्दल. सो तेव्हा राम आणि सीता यांनी डिसाईड केलं की सीता वनवासात जाईल. सो that जेव्हा एखादी गोष्ट डोळ्यासमोर नसते तेव्हा तो मुद्दा उचलला नाही जात आणि तेव्हा सीता प्रेग्नंटही असते. त्यामुळे उद्या पुन्हा मुलांवर लहानपणापासून बोट दाखवण्यापेक्षा जेव्हा ते संस्कारांचा जो काळ असतो त्या काळातच सीता ला वनवासात जाते. त्याला म्हणतात परित्याग. सो म्हणजे नववधू चौदा वर्षासाठी वनवासात जाते, तिथे संपलेलं किडनॅपिंग होते, नंतर अग्निपरीक्षा द्यावी लागते, परत पुन्हा इथे आल्यावरती पुन्हा वनवासात जावं लागतं. सो ही रामायणाची कथा इथे देखील संपलेली नाहीये. तो पुढे अशा बऱ्याच गोष्टी होतात ज्या सोप्या नसतात. तर आता तर पिक्चरमध्ये त्यांची दोन मुलं देखील येतात. सो रामाने तुम्हाला या कथेमध्ये कुठे सोपी गोष्ट मिळाली आहेत, कुठे हे दोघं एकत्र राहिलेले दिसतात फक्त चौदा वर्ष वनवासात. सो नर नर रूपी नररूपी नारायण म्हणजेच राम. नारायण स्वतःची कहाणी सोपी लिहू शकत नव्हता का? तर लिहू शकत होता. पण त्याच्या कहाणीमध्ये किती तुम्ही बघू शकतात किती त्यांनी स्टेप्स पार केल्या होत्या. काल जो राजा बनला डिक्लेअर झाला, आज चौदा वर्ष वनवास, आता वनवास संपतोय तर सीता किडनॅपिंग, तो ते संपतंय तर परत सीतेची अग्निपरीक्षा, परत इथे आल्यावर मग जमता राजा म्हणून बोट दाखवू नये म्हणून तो बारा वर्षासाठी हे वेगळं होतं. पण तो ठाम असतो की मला माझ्या सीतेवर विश्वास आहे, पण धर्माचा पाया बांधला गेला पाहिजे याच्यासाठी तो ते दोघं हे निर्णय घेतात. सो अशी पुढे पण तशीच त्यांची कहाणी आहे, लवकुश पिक्चरमध्ये येतात. सो ती देखील कहाणी आहे. So moral of the story is, स्वतः देवाच्या स्टोरीमध्ये इतकं काही तुम्ही पाहिलात आणि प्रत्येक वळणावर आपल्याला काही ना काही महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळते आहे. ते डिटेलमध्ये रामायण बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल धर्माचा पाया बांधला जातोय. सो मला तुम्हाला हेच म्हणायचं की तुमच्या आयुष्यामध्ये असं कुठलं वळण आलं तर ही रामायणाची कथा नक्की आठवा. ज्या नररूपे नारायण जो सर्वांची ले एक कहाणी लिहितो, त्याने स्वतःचीच कहाणी सोपी नव्हती लिहिलेली आणि त्यातून त्याने धर्माचा पाया घातला गेला होता. सो ही कहाणी नक्की आठवा आणि या कथेपासून नक्कीच बोध घ्या. मी Deepa, author of four book, पैसा आणि श्रीमंती, पापा कहते हैं, प्रारंभ आणि प्रारब्ध. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye bye. Thank you.